नमस्कार महाराष्ट्र, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जानेवारी महिन्याचे अनुदान कधी येणार आहे, तसेच नवीन काय अपडेट आहे, सध्याला काय प्रोसेस चालू आहे, अशा आणि इतर अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. एवढंच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण देणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजचा जो मुख्य मुद्दा आहे तो आहे जानेवारी महिन्याचे अनुदान. आता जानेवारी महिन्याचे अनुदान कधी येणार हे मी तुम्हाला लगेचच सांगून देतो. तर बघा, याची जी प्रोसेस आहे, या अनुदान वितरणाची प्रोसेस आहे, तर ती सव्वीस जानेवारीच्या पुढे चालू होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे याची प्रोसेस चालू होणार आहे. त्याचबरोबर मी याआधी देखील तुम्हाला अपडेट दिलेली होती की चार तारखेला काही लोकांचे जे आहे तर ते डिटेल्स अपडेट करण्यात आलेले होते. कशासाठी? तर चौदा आणि पंधरा तारखेला अनुदान द्यायचे होते, परंतु लाडकी बहीण योजनेचे अनुदान वितरण करताना उशीर झाल्या कारणामुळे जे आहे तर ते Sanjay Gandhi niraadhaar Yojana व इतर निराधार योजनांना अनुदान मिळालेले नाही. ठीक आहे, लक्षात आलंय. तर आता फक्त चार तारखेलाच डिटेल अपडेट झालेले आहेत का? तर होय, याआधी फक्त चार पाच या तारखेच्याच आसपास डिटेल अपडेट झालेले होते आणि आता पुन्हा जे आहे तर ते सतरा तारखेपासून सतरा तारखेपासून जे आहे तर ते पुन्हा डिटेल अपडेट करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स अपडेट आधी झालेले नव्हते, आता डिटेल्स काय अपडेट करायचे तर तुम्हाला माहितीच असेल, नेहमीचे श्रोता असाल तर जे दिव्यांग बांधव आहेत त्यांचे दिव्यांग अशी नोंद करणे असेल, त्याचबरोबर ज्या लोकांचे आधार कार्ड त्यांच्या डिसेबिलिटी सर्टिफिकेटची लिंक नाही अशा लोकांचे लिंक करणे असेल, त्याचबरोबर ज्या लोकांचे हयातीचे दाखले किंवा इतर दाखले पोहोचलेले नाही तर ते दाखले जे आहेत तर ते व्हेरीफाय करून जे आहे तर ते राईट टिक करणे असेल, अशा वेगवेगळे जे काही त्या योजनेशी रिलेटेड कामं आहेत तर ही सर्व कामं करण्याचे जे आहे तर ते पुन्हा एकदा सरकारने सतरा तारखेपासून जे आहे तर ते तहसील कार्यालयांना आदेश दिलेले आहे. कारण अनुदान पंधरा, चौदा आणि तेरा तारखेला जमा होणार होते, परंतु ते दुसऱ्या योजनेचे अनुदान जे आहे तर ते चालू असल्यामुळे अनुदान ते जमा झालेले नाही. आता हे अनुदान सव्वीस तारखेच्या पुढे पैशांची प्रोसेस होणार आहे. म्हणजे तुम्हाला सव्वीस तारखेच्या पुढे डायरेक्ट पैसे येईल का? तुम्ही म्हणाल की सर तुम्ही सांगत आहात मग सव्वीस तारीख आली पण पैसे आले नाही, तर असं नाही. त्याची जी पैसे वितरणाची प्रोसेस आहे तर ती सव्वीस तारखेच्या पुढे येईल. ठीक आहे, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला त्याचा शासन निर्णय येईल, त्यानंतर ती प्रोसेस होईल, त्यानंतर पुढच्या गोष्टी आपण पुढे पाहूया. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे.
त्याचबरोबर जे आहे तर ते तुम्ही बरेच प्रश्न विचारलेले आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेऊया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. त्याआधी जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील निराधार, दिव्यांग, गरजूवंत होतकरू बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे.